सूत्र 185. अयं सोहमयं नाहमिति क्षीणा विकल्पनाः सर्वमात्मेति निश्चित्य तूष्णीभूतस्य योगिनः. सर्व काही आत्मा आहे हे सत्य जाणून शांत झालेल्या योगी पुरुषाच्या मनातील मी हे आहे आणि मी ते नाही अशा कल्पना नाहीशा होत जातात. नाथ सांगतात, आत्मज्ञानाअभावी माणसाची बुद्धी भेद करते. प्रत्येक गोष्टीचा तर्कानं विचार करत हवं नको, योग्य अयोग्य, तुझं माझं, बरोबर चूक, स्वीकारणं न स्वीकारणं असा सामान्य व्यवहारातील बुद्धिभेद करून द्वंद्वाची आणि त्यातून शारीरिक, मानसिक, सामाजिक संघर्षाची स्थिती निर्माण केली जाते. त्यात मन शांत आणि बुद्धी स्थिर राहणं शक्य नसतं. अहंकार, वासना, आसक्ती यांमुळे अज्ञानी माणूस कर्मबंधनात अडकून पडतो. त्याला सर्वत्र द्वैत दिसतं. मात्र आत्मज्ञानी माणसाचा अहंकार, त्याच्या वासना, आसक्ती विरून गेलेल्या असतात. त्याचा आपपरभाव लोप पावलेला असतो. ही सर्व सृष्टी, सर्व प्रकारच्या माणसांनी गजबजलेलं हे जग एकाच चैतन्य शक्तीनं, आत्मतत्वानं भरलेलं आहे. सर्वांमध्ये एकच आत्मतत्व आहे हे ज्ञान झाल्यानं तो समदृष्ट झालेला असतो. त्याला सर्वत्र स्वरूपच दिसतं. म्हणूनच त्याचा हे मी आहे ते मी नाही हा द्वैतभाव नाहीसा होतो. सर्वांमध्ये त्याला एकच परमतत्व दिसतं. त्याच्यासाठी आत्मा परमात्मा हा भेदही उरत नाही. अहंभाव आणि कर्मातील कर्तेपण उरत नसल्यानं त्याचं बंधनही राहत नाही. अहंकार आणि आसक्ती यापासून मुक्त झाल्यानं तो निर्द्वंद्व होऊन परमशांतीला प्राप्त होतो, परमस्थितीला प्राप्त होतो, असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.